रुपाली रुपाली ठोंबरे रुपाली ठोंबरे हे जरा नीट समजून घ्या. आपण आपण हे जरा नीट समजून घ्या की निधी मिळत नाही याच कारणावर गुवाहाटीला गेलेल्या लोकांनी लिहिलं होतं आणि पत्रकार परिषद घेतली होती की राष्ट्रवादी आम्हाला निधी देत नाही म्हणून आम्ही बाहेर पडलेले आहोत. आणि आता पुन्हा तेच येरे माझ्या मागल्या कारण आहे. दुसरी गोष्ट रुपाली ठोंबरेजी, तुम्ही ज्यांना शिरसाट भाऊ शिरसाट भाऊ असं म्हणताय त्याचं तुम्हाला लक्षात असू द्या की याच शिरसाटांना तुम्ही भाऊ म्हटल्यावर त्यांना आवडलेलं नव्हतं. त्यामुळे संजय शिरसाटांना भाऊ म्हणून पुन्हा काही जोडायला जाऊ नका. हा माणूस भाऊ म्हणूनही ऐकून घेऊ शकत नाही. जो माणूस नात्यांचं कल्याण करू शकत नाही तो माणूस समाजाचंही कल्याण करणार नाही. सामाजिक न्याय खात्याचे पैसे घेतलेले आहेत हे मला माध्यमांकडून कळलं असं ज्या अर्थी संजय शिरसाट म्हणतात त्या अर्थी संजय शिरसाटांचं आपल्या खात्याकडे किती लक्ष आहे हे सुद्धा विचार करण्यासारखं आहे. संजय शिरसाट हे स्वतःच्या खात्याबद्दल सुद्धा गंभीर नाहीत.
अहो तुम्हीच काँग्रेसवाले, आम्ही तरी एकवीसशे रुपये बोललो होतो, तुम्ही जर निवडून आलात तर तीन हजार देणार होतात.
की ह्यांना त्यांना तर कुठली योजनाच नको असते. जनतेला काही मिळालं की त्यांच्या पोटात दुखतं, कारण ते सगळं मतांच्या रूपांतरामध्ये पाहतात की मतांसाठी करताय, मतांसाठी करताय. मग तुम्ही तुमच्या पण वचननाम्यात ही सुधारित आवृत्ती या योजनेची आणली, अर्थात तुम्हाला मतं मिळाली नाही, तुमचं सरकार आलं नाही. अतिशय महत्वाचं खातं आहे ते म्हणजे सामाजिक न्याय. आणि सामाजिक न्यायाच्या माध्यमातून गरजू विद्यार्थी असतील, नागरिक असतील, यांच्या खूप साऱ्या मागण्या असतात आणि त्याचं जे बजेट ठरलेलं आहे त्या बजेट त्यांना जर का निधी कमी पडत असेल तर त्यांनी ही त्यांची जी खदखद आहे ती मागेही व्यक्त करून दाखवली होती. आणि आज तर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. खरं तर मंत्री महोदयांनी स्वतःच या सगळ्या गोष्टीचा उलगडा केलेला आहे. आणि एखादी व्यक्ती जेव्हा त्यांना असं वाटतं की आता म्हणजे हतबलता, त्यांना खूप काम करायचंय, मग त्यांच्यावर ठपका येईल की तुम्ही परफॉर्म केलं नाही, असंही कोणी म्हणतील की सामाजिक न्याय मंत्री असून हे ही गोष्ट केली नाही, ती गोष्ट केली नाही, यांना निधी नाही दिला, त्यांना निधी नाही दिला. त्यामुळे हे कुठेतरी त्यांच्या खात्याचं, निश्चित त्यांच्या खात्याचे ते प्रमुख आहे आणि त्यांच्या त्यांच्या खात्यामध्ये जर का लोक असमाधानी असतील, जनता असमाधानी असेल तर त्यांनी काय करावं मंत्री म्हणून. आणि त्यामुळे त्यांनी ही पत्रकार परिषद घेतली. आणि बरं, हे एकाच खात्याचं नाहीये तर, आणि अर्थातच अर्थ खातं हेच सगळ्यांना निधी देत असतं किंवा ते बजेटिंग, आम्ही बजेट जेव्हा पास करतो, जेव्हा मागच्या अधिवेशनामध्ये सप्लिमेंटरी बजेट असतं किंवा काय, तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी गांभीर्याने त्या मंत्र्यांना वाटतं की मला सगळं हे सगळं नीट चालवायचंय डिपार्टमेंट, आणि त्या अनुषंगाने त्यांनी ती पत्रकार परिषद घेतली आणि ती त्यांनी त्यांची व्यथा मांडून दाखवली.
बरं, पण त्याच्यात फक्त असं आहे की ती पत्रकार परिषद ऐकली तर सगळ्याच्या सगळा रोख हा फक्त अर्थ खात्याकडे आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांना याबाबत काही विचारलेलं नाही किंवा मुख्यमंत्र्यांकडे बद्दल त्यांची काही तक्रार नाही, फक्त अर्थ खात्याबद्दलच तक्रार का? अर्थ काही स्वयंभू आहे का?
त्यांनी त्यांनी मुख्यमंत्र्यांना देखील पत्र लिहिलेलं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हम्म.
मुख्यमंत्र्यांना त्यांनी पत्र लिहिलंय आणि मुख्यमंत्र्यांशी निश्चितच ते बोललेच असतील. कॅबिनेटमध्ये सगळेच मंत्री मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटतात, त्याही वेळेला हा विषय नक्कीच झालेला असेल असा माझा अंदाज आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांना हा विषय अवगत आहे. परंतु हे जर का गणित सुटत नसेल, कोडं सुटत नसेल तर त्यांनी शेवटी पत्रकार परिषदेच्या मार्फत त्यांनी बोलून दाखवलेलं आहे.
काँग्रेसचे प्रवक्ते बालाजी गाडे आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. बालाजी गाडेजी, काय वाटतं सरकारमधल्या काय विसंवाद वाटतो तुम्हाला, सुसंवाद वाटतो की हे नेहमी सरकार जसं चालतं तसंच चाललंय असं वाटतं?
नाही नाही सगळ्यात महत्वाचं सरकारचा बालिशपणा चाललेला आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे.
बर.
महायुतीनं निवडणुकीच्या सामोरं जाताना निवडणुकांना महायुतीच्या माध्यमातून जो जाहीरनामा दिला होता त्या जाहीरनाम्यामध्ये जनतेला काही प्रॉमिसेस, लोकांना काही वचनं महायुतीनं केलेली होती.
हम्म. हम्म.
त्यामध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ हे केलेलं होतं आणि ही सगळी वचनं बाजूला म्हणजे पूर्ण करायचं बाजूला सोडून, जनतेचे प्रश्न बाजू पूर्ण करायचं बाजूला सोडून तीन पक्ष एकमेकांशी भांडतायत. एकीकडे संजय शिरसाट म्हणतायत की आमचे लाडक्या बहिणीमध्ये सव्वा चारशे कोटी त्या ठिकाणावरती वळवलेले आहेत.
हम्म.
पत्रकार परिषदेत असंही ते म्हणाले की याच्या अगोदर माझ्या खात्याचे सात हजार कोटी रुपये काढलेले होते.
हम्म.
म्हणजे महायुतीमध्ये तीन पक्ष एकमेकांची आडवा आणि एकमेकांची टक्केवारीसाठी जिरवा अशा प्रकारची परिस्थिती सध्या महायुतीतल्या तीनही पक्षांची आहे.
हम्म.
या तीनही पक्षाला आपण दिलेल्या वचनांची, लोकांना दिलेल्या आश्वासनांची आणि महाराष्ट्रातील प्रश्नांचं गांभीर्य राहिलेलं नाहीये. निव्वळ पोरखेळ चाललेला आहे.
हम्म.
जे काही वाद असतील मग ते निधीचे असो का कोणतेही का असो, त्यांनी एका टेबलावरती बसवावेत.
हम्म.
जनतेचा कोल तुम्हाला भेटलाय तो सोडवावा आणि डबघाईत चाललेल्या राज्याला पुढे नेण्यासाठी कसं करता येईल, काम करता येईल ते करणं गरजेचं आहे.
बर, ठीक.
पण जसं कविताजी आपण म्हणालात की नेमकं सरकारचं काय चाललंय, तर सरकारचा फक्त पोरखेळ चाललेला आहे, गांभीर्य मात्र सरकारच्या कामकाजामध्ये दिसत नाहीये.
हम्म. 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 बर, ठीक ठीक.
विसंवाद आहे, सुसूत्रता दिसत नाही.
बर बर.
तीनही पक्षामध्ये राज्याच्या मुद्द्यावरती एक विचार आणि सुसंवाद दिसत नाहीये.
नाहीये.
राज्याच्या प्रश्नांचं गांभीर्य या लोकांना राहिलेलं नाहीये.
बर, सुषमाताई आपल्यासोबत थ्रू झालेल्या आहेत. सुषमाताई नमस्कार, स्वागत आहे आपल्या चर्चेमध्ये. मला माहित नाही कुठल्या टप्प्यावर नेमकं तुम्ही झालात आणि आतापर्यंतची चर्चा पर्यंत ऐकलीत, पण आजचा विषय आहे संजय शिरसाट यांनी अर्थ खात्यावर केलेले आरोप. त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या खात्याचा निधी हा अर्थ खात्याकडनं परस्पर वळवला जातो. याहीपेक्षा गंभीर आरोप हा आहे की लाडकी बहीण योजनेसाठी यातले पैसे वळवले जातात असं त्यांचं म्हणणं आहे. याच्याहीपेक्षा आणखीन काही आरोप त्यांनी केलेले आहेत, पण एकूण सरकारमधले दोन खाती एकमेकांच्या समोर उभी ठाकणं हे कशाचं द्योतक वाटतंय?
सगळ्यात महत्वाचं की कुठलीही योजना ही लोकांच्यासाठी कल्याणकारी योजना म्हणून आणली जाते.
हम्म.
लाडकी बहीण योजना ही बहिणींमध्ये प्रचंड लाडकी झाली. स्वाभाविक आहे, तुम्ही पैसे दिले, निवडणूक जिंकली, मात्र तुम्ही बहिणींना मतदार म्हणून ट्रीट करण्यासाठी घाईघाईने ती योजना जाहीर केली.
हम्म.
आता अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे ते सन्माननीय अजितदादा या सगळ्यांच्या संबंधाने माझ्याकडे पैसे नाहीयेत असं वारंवार सांगताहेत, अशा बातम्या बाहेर येतात.
हम्म.
परंतु त्यांच्याकडे पैसे नाहीत असं जर त्यांना आधी सुचत आत्ता सुचत असेल तर मला असं वाटतं की अजितदादा हे अत्यंत अनुभवी मंत्री आहेत. अर्थ खातं याच्या आधी त्यांनी अनेक वेळा सांभाळलेलं आहे. मग असं असताना एखादी योजना बिनधास्तपणे आम्ही पंधराशे रुपये देणार आहोत म्हणून जेव्हा सांगितलं जातं त्यावेळेला अजितदादांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थांबवलं का बरं नाही की तुमची योजनाच मुळात इतकी अव्यवहार्य आहे की या योजनेसाठी लागणारे जे काही पैसे असतील ते पैसे आम्हाला देता येणार नाहीयेत, ते पैसे आपल्याला पुरेवाट होईल आपल्या सगळ्यांची. बरं, हे पैसे एका ठिकाणचे कुठे दिलेत? म्हणजे आदिवासी खात्याचाही निधी आहे, समाज कल्याणचाही निधी आहे, याच्यामध्ये बार्टी, सारथी, महाज्योती यांचेही पैसे दिलेले आहेत. आता संजय गांधी निराधार योजना त्यांचेही लोकांचं त्या सगळ्या महिलांचे पेमेंट दिलेले नाहीयेत. म्हणजे तुम्ही योजना अत्यंत घाईघाईने अजिबात त्याचं कुठलंही नियोजन न करता राबवली.
बर. हम्म.
ज्या संजय शिरसाटांना आता या सगळ्यांवर आक्षेप वाटतात त्या संजय शिरसाटांनीही निवडणुकीत मतं घेण्यासाठी या योजनेचा बोलबाला केला होता. मग आता तुम्हाला का वाईट वाटतंय? तेव्हा तर तुम्ही मतं घेण्यासाठी सगळ्या बहिणींना आश्वस्त केलं होतं, आमची योजना बंद होणार नाही म्हटलं होतं. मग आता तुम्ही तुमच्या खात्याचे पैसे पळवले जातात असं कसं म्हणू शकताय?
ठीक, बरोबर, ठीक आहे,
आता तुमची जबाबदारी आहे की तुम्हाला ही योजना आता पूर्ण करावी लागेल.
ओके,
एकवीसशे रुपये म्हटलं होतं तुम्ही, एकवीसशे वरून पाचशे वर आलात, परवाला आम्ही त्याच्यावर मोर्चा काढतोय.
हम्म.
मग तुम्ही का बरं ती योजना का तुम्हाला आता राबवताना अडचणीचं वाटतं? हे स्वाभाविक आहे.
बर, अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे आपल्यासोबत आहेत. रुपालीताई, खरं तर हा आरोप शिवसेनेनं राष्ट्रवादी काँग्रेसकडे अर्थ खातं असताना करण्याची नवी वेळ नाहीये. ही महाविकास आघाडीमध्ये असताना सुद्धा हा आरोप झाला होता, आता महायुतीमध्ये सुद्धा हा आरोप होतोय. काय शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं काही फारसं जमत नाहीये का?
नाही, मुळात एक लक्षात घ्या की ज्या मंत्री महोदय शिरसाटांनी जो काही एक त्यांची त्यांना असलेली व्यथा, त्यांच्या खात्यातले जे काही पावणे चार कोटी म्हणजे तीन हजार नऊशे साठ कोटी जे त्यांचं बजेट होतं त्यातलं मला वाटतं चार चारशे दहा तीस लाख चारशे दहा कोटी तीस लाख हे वळवण्यात आले.
हम्म.
मुळामध्ये विरोधकांना तुम्हाला सांगा, लाडकी बहीण अजूनही त्यांना ते दुःख गेलेलं नाहीये. लाडकी बहीण योजनेचा जो उद्देश होता महायुतीचा तो महाराष्ट्रातील प्रत्येक महिलांना पोहोचला. जेव्हा हे पैसे पहिल्यांदा देण्यात आले त्याच्यानंतर ते नियम जे काही होते की बाबा चार चाकी असेल त्यांना मिळणार नाही किंवा जे इन्कम टॅक्स भरतात अडीच लाख त्यांना मिळणार नाही, या सगळ्या गोष्टी करत आज ही योजना यशस्वी झाली.
हम्म.
आणि आता सरकार आल्यानंतर जे एकवीसशे रुपयाचं सांगितलं होतं, परंतु एकवीसशे रुपयाचं हे देत असताना नक्कीच सरकार देणार हे अर्थ खाते. माननीय अजितदादांचं हे अकरावं वर्ष आहे. म्हणजे आता इथे जेवढे कोणी बोलतायत माझ्यासह त्यांना अर्थ खात्यातला किती बजेट कळत असेल हे प्रत्येकाला प्रत्येकाचंच माहिती आहे. म्हणजे जे गाडेभाऊ बोलले की यांच्यात समन्वय नाहीये, हे नाहीये, अहो तुम्हीच काँग्रेसवाले, आम्ही तरी एकवीसशे रुपये बोललो होतो, तुम्ही जर निवडून आलात तर तीन हजार देणार होतात, न देणार होतात हे त्यांचं त्यांना माहिती असो. आता राहिला विषय शिरसाट भाऊंनी जो काही राग व्यक्त केला तर त्यांना त्यांचे नेते एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री हे सांगतील. कारण का जी लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही महिलांना शाश्वत केलं होतं, जे त्यांना पैसे पुरवायचे होते ते आम्ही पुरवतोय. इतरही महाराष्ट्रात प्रश्न आहेत, त्याची सुद्धा आपण एक नियोजन म्हणतो, म्हणजे राज्याचं अर्थ खात्याचं नियोजन करणं हे काही तोंडच्या गप्पा किंवा टीव्हीवर येण्यासारखं एखाद्यावर आपण बोलतोय असं होत नाही. त्याचं कुठल्या तरी खात्यातलं कमी करून कुठेतरी ऍडजस्टमेंट करून जसं आपण कुटुंबाचं नियोजन करतो त्या पद्धतीने राज्याचं नियोजन असतं.
हो, पण त्यांचा आरोप हाच आहे ना की त्यांचा आरोप त्यांचा आरोप हा आहे की माझ्या खात्याचे पैसे कमीच करता येत नाही, नियमबाह्यपणे करताय ते, अगदी शकुनी मामांपासून झारीतल्या शुक्राचार्यापर्यंत सगळे
असं त्यांचं असं
कविताजी
शब्द वापरतायत.
असं त्यांचं जे
कविताजी
हा आले ताई, येते.
काही म्हणणं आहे, झाडीतले आहेत, टकले आहेत, त्यांना त्यांचे नेते समज देतील. त्यांनी त्यांनी जेव्हा त्यांना त्यांचा मी व्हिडिओ ऐकला की माध्यमातनं कळलंय त्यांना, त्यांनी माहिती घेतली का?
हम्म
आज जसं सुषमाताई म्हणल्या की लाडकी बहीण योजनेचा महायुतीतल्या प्रत्येक व्यक्तीला त्याचा फायदा झालेला
एक एक लक्षात कविताजी, हा विषय कोण्यातरी त्या त्या पक्षाचे नेते, कविताजी
हा
आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, सरकारची
हा मला बोलायचं यावरती.
येते येते.
योजना जशी ही आमची आहे, म्हणजे अजितदादांचं जसं कर्तव्य आहे तसंच कर्तव्य एकनाथ शिंदे यांचं आहे, तसंच कर्तव्य फडणवीस साहेबांचं आहे.
हा पण त्यांचं म्हणणं आहे की लाडक्या बहिणीला खुश करता करता आदिवासींना तुम्ही खुश करत नाहीयेत. या महाराष्ट्रामधला जो इतर घटक आहे, एस सी असतील, एस टी असतील, त्यांना तुम्ही खुश करत नाही, त्यांच्याकडचे पैसे काढून घेताय लाडक्या बहिणींसाठी.
एक लक्षात घ्या, लक्षात घ्या, तीन हजार नऊशे हजार कोटीतले अख्खेच्या अख्खे पैसे वळवलेले नाहीत. म्हणजे मी अजून ती माहिती घेतली नाही तुमच्या मला,
मग ते बरोबर आहे, तसं जर तसं जर केलं तसं केलं तर मग ते म्हणतायत तसं खातं बंद करावं लागेल, आणि त्यांनी सांगितलंय नसेल तर सगळे घ्यायचे असतील तर सगळे घ्या, खातं बंद
पण मी
कविताजी कविताजी
करून टाका.
तुमच्या
चर्चा मुद्द्यावरती
एक एक
तुमच्याकडनं जी माहिती मिळाली आहे त्याच्यामुळे अर्थ अर्थमंत्री म्हणून अजितदादांना कोणत्या खात्याचे पैसे कमी करायचे किंवा कुठे वळवायचं हे ती जरी अजितदादा निर्णय घेणारे असतील तर त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि एकनाथ साहेब यांची संमती असते.
झाली पाहिजे. महाराष्ट्र पाहतोय. कविताजी मला बोलायचं यावरती. वेळ
हे शिरसाट बहुतेक विसरतायत, म्हणून त्यांनी केलेले वक्तव्य त्यांना त्यांचे नेते सांग समजून.
बरं बरं, मी सुषमा नाही नाही सुषमाताईंकडे, सुषमाताई आणि गाडे तुमच्याकडे मी येते, पण त्या अगोदर मनीषाताई काय बोलायचंय का याच्यावर?
आता त्यांनी डायरेक्ट बोलल्यानंतर.
हो, मला बोलायचं आहे.
हम्म
नाही बघा, असं आहे की याच्यामध्ये काँग्रेसचे प्रवक्ते आणि उबाठाचे प्रवक्ते खरं तर यांनी या योजनेलाच विरोध केला होता, लाडकी बहीण योजनेला. कुठलीही योजना आली की त्यांनी त्यांनी विरोधच केला होता. गेल्या अडीच वर्षात आपण पाहिलं, माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना किंवा इव्हन देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री, काही घोषणा केली की त्याच्यावर टीका करायची.
मनीषाताई मनीषाताई करतोय मनीषाताई मी ऐका, मी इंटरप्ट करतोय.
त्याच्यातनं लोकांना काय मिळतंय ते त्याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाहीये.
मी विरोध केला, तुम्ही योजना जाहीर केली, तुम्ही निवडून
लाडकी बहीण योजना जी आहे त्या लाडकी बहीण योजनेमध्ये इतक्या महिलांचा फायदा झाला.
नाही नाही प्रश्न असा आहे की प्रश्न नाही, पण गाडे साहेब आणि मनीषाताई मी तुम्हाला दोघांनाही सांगते, हा काही मुद्दा फक्त लाडकी बहीणचा नाहीये. सरकारमध्ये एक नाही नाही हा ठीक आहे ठीक आहे गाडे साहेब मी जरा थांबा, हो तुम्हाला बोलायला देते, अगदी थोडक्यात पूर्ण करा जी, बोला, पूर्ण करा.
एक मिनिट, आता मला बोलायला सांगितलंय ती कविता. कविता तुम्ही मला बोलायला दिलाय ना, मग हा ते मी त्यांचं पण ऐकूया ना आपण. हो, नाही पूर्ण कर. असं आहे की इथे रुपालीताई काय म्हणाल्या तेही त्यांच्या जागी बरोबर आहे, परंतु मला प्रश्न उबाठा आणि काँग्रेसवाल्यांचा आहे की यांना त्यांना तर कुठली योजनाच नको असते.
हम्म हम्म
जनतेला काही मिळालं की त्यांच्या पोटात दुखतं, कारण ते सगळं मतांच्या रूपांतरामध्ये पाहतात की मतांसाठी करताय, मतांसाठी करताय. मग तुम्ही तुमच्या पण वचननाम्यात ही सुधारित आवृत्ती या योजनेची आणली, अर्थात तुम्हाला मतं मिळाली नाही, तुमचं सरकार आलं नाही, परंतु लाडकी बहीण योजना आतापर्यंत सर्व पैसे व्यवस्थित मिळतायत. पुढे मागे एखादा महिना होऊ शकतो, सरकारचं कमिटमेंट आहे आणि सरकार पूर्ण करणार आहे. आता कधीतरी घरातल्या मंडळीमध्ये एकाला जास्ती दिलं तर एकाला कमी पडतंय आणि हे घरातल्या घरात किंवा थोडंसं माणूस व्यक्त झाले, संजय शिरसाट व्यक्त झाले याबद्दल, आणि नक्की तिन्ही नेते सक्षम आहेत.
हम्म.
माननीय अजितदादा यांनी अर्थखातं इतकी वर्ष सांभाळलंय, त्यांना अनुभव आहेच आणि ते नक्कीच त्याच्यावर काहीतरी उपाययोजना काढतील. परंतु आता संजय शिरसाट यांचा प्रश्न असा आहे की मी माझ्या खात्याचं मग काय करू किंवा मला जो निधी कमी पडतोय त्याचं मी काय करू, ही त्यांची एक, एक खंत व्यक्त करून दाखवली आहे.
हम्म, हम्म. नाही ताई, खरं तर खरं तर तेवढीच खंत असती तर कदाचित खरं तर तेवढीच खंत असती तर कदाचित तेवढी चर्चा करावी लागली असती.
याच्यात कुठलाही विसंवाद वगैरे नाहीये. आणि
एखाद्या मंत्र्यानं, त्यांच्याकडे सामाजिक न्याय खात्यासारखं महत्वाचं खातं असणाऱ्या मंत्र्यानं कॅमेऱ्यासमोर यावं आणि उद्विग्नपणे म्हणावं गरज नसेल तर खातं बंद करून टाका, तर मग तो प्रश्न फक्त दोन मंत्रालयांमधला राहत नाही, तो प्रश्न महाराष्ट्रासाठी महत्वाचा बनतो. अभय सर, बरोबर?
निश्चितपणे, कारण असं आहे की म्हणजे सामाजिक न्याय असेल किंवा आदिवासी विकास असेल, या खात्यांना आपण निधी कसा देतो तर तो लोकसंख्येच्या प्रमाणात देतो, त्या प्रमाणात ते नियोजन केलं जातं, अर्थसंकल्प मांड.
हम्म.
मग त्या खात्याचा निधी काय ते पूर्ण सर्व निधी काही पहिल्या दोन महिन्यात वापरतात का? नाही. तर अशा वेळेस रिअप्रोप्रिएशन करायला लागतं, काही निधी घेतला जातो. सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास विभागाचा निधी अन्य विभागाकडे वर्ग करण्याची किंवा घेण्याची काही पहिलीच वेळ नाही आहे.
वेळ नाही, बरोबर.
परंतु एक असतं की हे करताना त्या मंत्र्यांना विश्वासात घेणं, त्या त्याच्या संदर्भातली चर्चा करणं, या गोष्टी होतात. मला वाटतं की त्याचाच मुळात अभाव दिसतोय की आता हे जे पैसे इकडे आता ट्रान्सफर केले असतील समजा या कारणासाठी, तर ते त्या खात्याला परत मिळणार आहेत का?
हम्म, हम्म.
ते ते फक्त आता तात्पुरती व्यवस्था म्हणून ती केलेली आहे का? आता तर तुमची उत्तरं जर अशी असतील की लाडक्या बहिणीमध्ये सुद्धा सामाजिक न्यायाचा फायदा ज्यांना होतो त्या वर्गातले पण लोक आहेत, मग उद्या तुम्ही प्रत्येक गोष्टीला हेच निकष लावाल. अपघातात कॉम्पेन्सेशन द्यायचंय ते मग त्या खात्याकडून द्या, या खात्याकडून घ्या.
हम्म.
म्हणजे मला वाटतं की या संदर्भात मंत्रिमंडळामध्ये चर्चा होणं, तो निधी वर्ग करण्यापूर्वी अन्य खात्यांना विश्वासात घेतलं तर असे प्रश्न निर्माण होणार नाहीत.
हम्म.
आणि निधी कमी आहे सरकारकडे, उघड आहे. कधी कॉन्ट्रॅक्टरची बिलं थकवून लाडक्या बहिणींचा हप्ता द्यावा लागतो, कधी अन्य कुठल्या खात्यांकडनं पैसे घ्यायला लागतायत, मग तजवीज करावी लागते सरकारच्या अडचणीची आहे.
हम्म.
आणि या गोष्टीमुळे याचा आणखी एक परिणाम होणार आहे, लक्षात घ्या. मी थोडासा वेळ घेतो की सर्वोच्च न्यायालयात एक याचिका प्रलंबित आहे फ्री बीचच्या संदर्भात.
हम्म. हम्म.
लाडक्या बहिणींच्या संदर्भात नागपूर खंडपीठासमोर एक याचिका प्रलंबित आहे आणि त्या नागपूरच्या बेंच पुढे आपण सांगितलं की आमच्याकडे पुरेसा निधी आहे.
हम्म.
आणि अशा वेळेस जर तुम्ही सामाजिक न्याय, आदिवासी विकास यांचे पैसे वर्ग करणार असाल तर त्या योजनांना आव्हान देणाऱ्या ज्या याचिका आहेत त्याच्यावर काय परिणाम होणार आहे याचाही विचार सरकारला करावा लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मला वाटतं की किमान हे निर्णय घेताना ज्या खात्याचा निधी वर्ग करतोय त्या मंत्र्यांना तरी बोलायला काय हरकत आहे.
हम्म. गाडे सर, तुमची छोट अगदी थोडक्यात प्रतिक्रिया, वेळ संपत आली.
नाही नाही सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की इथं गांभीर्य सरकारला नाही. या मुद्द्यावरती मी माझ्या पहिल्या बाईटमध्ये जे बोललो होतो त्यावरती ठाम आहे.
बर. हम्म, हम्म. बर.
आता राष्ट्रवादी अजित पवार गटाने शिवसेनेच्या जे शिंदे गट प्रवक्ते आहेत त्यांनी जे काही सांगितलं हे विनाकारण काहीतरी समाधान करण्यासाठी गुळगुळीत दिलेलं उत्तर आहे.
हम्म हम्म
मला पुन्हा एकदा म्हणायचंय की आता अभय सरांनी जे विश्लेषण केलं, सामाजिक न्यायावरती ह्या सरकारला इतकं वावडं आहे की या राज्यातले सामाजिक न्यायाचे सगळे काही प्रकार जे आहेत ते धाब्यावरती बसून सगळं बाजूला सारून हे तीनही पक्ष स्वतःच दिलेली जनतेची वचनं विसरून गेलेली आहेत.
बर ठीक आहे,
आणि आता आम्हाला, अहो तुम्हाला आता आमच्यावरती ठीक आहे, आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलं होतं, कसं केलं असतं आम्ही सरकार आल्यावरती दाखवलं असतं ना, पण आता तुम्ही काय करताय?
ती दाखवण्याची वेळ पण नाही दिली लोकांनी, हे समजून घ्या.
लाडकी बहिणीचे पैसे मिळत नाहीयेत, जसं सुषमाताई म्हणाल्या तसे एक मिनिट, निराधारांचे पैसे मिळत नाहीयेत.
बर
त्याचबरोबर या राज्यामधल्या अनेक ठिकाणावरती विकास कामं तशीच रखडलेली आहेत. मग तुम्ही या खात्यातनं त्या खात्यात, त्या खात्यातनं या खात्यात करण्यात तुमची भांडणं महाराष्ट्रानं बघायची का अडगळीत पडलेल्या शेतकऱ्यांचे, युवकांचे, महिलांचे असंख्य प्रश्न असलेल्या महाराष्ट्रानं जे तुम्ही स्वप्न दाखवली होती ती स्वप्न पूर्ण होण्याची फक्त वाट पाहायची.
बर ठीक आहे,
त्यामुळं हे सरकार लोकांची फसवणूक करतंय.
ठीक
तीनही पक्षामध्ये कदाचित हे ठरवून होतंय का तेही माहिती नाही की राज्याला विनाकारण.
बर बर ठीक आहे ठीक आहे. वेळ संपत आलेली, मला सुषमाताईंची प्रतिक्रिया शेवटची घ्यायची, त्यांना मगाशी थांबवलं होतं मी. सुषमाताई,
मला वाटतंय रुपाली ठोंबरेंना आणि मनीषा कायंदे या दोघींनाही प्रश्नच नेमका कळला नाही की चर्चा कशाची होती. चर्चा आम्हाला योजना आवडली का नाही आवडली याची नव्हती.
वा,
चर्चा अशी होती की योजनेचे पैसे वाढवलेत नाही वाढवले आणि त्यावरून दोन पक्षांमध्ये जो बेबनाव चालू आहे आणि तो बेबनाव चक्क चव्हाट्यावर आलेला आहे की कालच्या मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री सोहळा कार्यक्रमामध्ये शिंदेचं कुणीही नव्हतं, त्यावरती ठामपणे
बजेट पास करताना या असतात ना सभागृहात.
सुषमाताईंचा कनेक्ट होता. सुषमाताई, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
तुम्ही तोपर्यंत बोलू का, त्यांचा आवाज येत नाही तोपर्यंत, की मुळामध्ये लाडकी बहीण बोलताय
फक्त फक्त त्यांचा त्यांचा आवाज जसं तुमच्यापर्यंत येत नाही तसं तुमचाही त्यांच्यापर्यंत जाणार नाहीये.
नाही तुमच्यापर्यंत जाईल ना, पण माझं मला ते
नाही नाही, पण प्रेक्षकांपर्यंत तरी जाईल ना
ठीक आहे,
त्यांच्यापर्यंत पण पोहोचेल
कविता.
बोला बोला
ना.
आमचा आवाज
बोला बोला.
कारण का उबाठा गटाला आणि काँग्रेसला काय राहिलंय, फक्त आमच्या महायुतीमध्ये कुठे काय घडतंय,
प्रेक्षकांपर्यंत जाणं महत्वाचं आहे.
हा
कोण काय येऊन बोलतंय त्याच्यावर बोलण्यापेक्षा त्यांनी जर एक नियोजनबद्ध बघितलं की महाराष्ट्रातील लोकांच्या अर्थ अर्थ खात्यातनं ज्या काही अडचणी दूर करण्याचं काम आणि नियोजन चाललेलं आहे हे या दोघांनाही झेपत नाहीये. म्हणून सध्या त्या दोघांचा विषय एवढाच आहे की या दो तिघांमध्ये जमत नाहीये, तिघांचं हे कार्यक्रमाला आले नाहीत, ते कार्यक्रमाला आले नाहीत, असा कोणताही बेबनाव नाही. महायुतीचे तिन्ही नेते सक्षम आहेत आणि चांगल्या पद्धतीने
बर
रुपालीजी रुपालीजी
बोलून आता हा जो काही गेला म्हणजे आपले
ठीक आहे,
रुपालीजी मला फक्त माझी लाईन कट
सदस्य
ताई बर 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 ठीक आहे.
झाली होती, मला फक्त एक एक दहा सेकंद द्या.
हा सुषमाताई,
रुपाली, फक्त एक दहा सेकंद देते मी.
बोला बोला.
रुपाली रुपाली ठोंबरे रुपाली ठोंबरे हे जरा नीट समजून घ्या. आपण आपण हे जरा नीट समजून घ्या की निधी मिळत नाही याच कारणावर गुवाहाटीला गेलेल्या लोकांनी लिहिलं होतं आणि पत्रकार परिषद घेतली होती की राष्ट्रवादी आम्हाला निधी देत नाही म्हणून आम्ही बाहेर पडलेले आहोत. आणि आता पुन्हा तेच येरे माझ्या मागल्या कारण आहे. दुसरी गोष्ट रुपाली ठोंबरेजी, तुम्ही ज्यांना शिरसाट भाऊ शिरसाट भाऊ असं म्हणताय त्याचं तुम्हाला लक्षात असू द्या की याच शिरसाटांना तुम्ही भाऊ म्हटल्यावर त्यांना आवडलेलं नव्हतं. त्यामुळे संजय शिरसाटांना भाऊ म्हणून पुन्हा काही जोडायला जाऊ नका.
हा माणूस भाऊ म्हणूनही ऐकून घेऊ शकत नाही. जो माणूस नात्यांचं कल्याण करू शकत नाही तो माणूस समाजाचंही कल्याण करणार नाही. सामाजिक न्याय खात्याचे पैसे घेतलेले आहेत हे मला माध्यमांकडून कळलं असं ज्या अर्थी संजय शिरसाट म्हणतात त्या अर्थी संजय शिरसाटांचं आपल्या खात्याकडे किती लक्ष आहे हे सुद्धा विचार करण्यासारखं आहे. संजय शिरसाट हे स्वतःच्या खात्याबद्दल सुद्धा गंभीर नाहीत. आधी पैसे तुम्ही ज्या वारेमाप पद्धतीने उधळलेले आहेत, आता मात्र तुम्हाला सामाजिक न्यायाच्या योजना राबवताना स्वतःला जमत नाहीये तर इतरांवर बिल फाडून उपयोग नाही.